आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना कठोर शिक्षा करा. उदगीरात शिवप्रेमींच्या वतीने शहर पोलीस ठाण्यात निवेदन सादर. दिनांक 23 मे 2025 रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटाला मौजे कोणाळी, तालुका देवणी येथे काही समाजकंटकांनी जाणून बुजून छत्रपती शिवाजी महाराज चौकात टोळक्याने जमून पुतळ्यावर निळा झेंडा लावत पुतळ्याला चपलेने मारत तथा काही तरुण जमिनीवरील दगड घेऊन पुतळ्यावर भिरकावली व सामाजिक एकात्मतेला छेद देण्याचा, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. संबंधी सर्व घटना निंदनीय असून तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखावणाऱ्या आहेत. ज्या शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदारांना, बहुजनांना, मावळ्यांना एकत्रित करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, जगाला सामाजिक समतेचा संदेश दिला, अशा महान राजांच्या बद्दल घडलेल्या घटनेचा परिसरातून तीव्र प्रतिक्रिया उद्भवत आहेत. परिसरात भीतीचे, दहशतीचे वातावरण आहे. सदर घटनेतील सर्वच सहभागी समाजकंटकांवर तत्काळ गुन्हे दाखल करून अटक करावी, अन्यथा सर्व लातूर जिल्हा व राज्यभर जनांदोलन उभे राहील. याबाबत उदगीर शहर पोलीस अधीक्षक दिलीप गाडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सतीश पाटील मानकीकर, प्रदीप पाटील येणकी, प्राध्यापक राहुल अतनुरे, प्रदीप सूर्यवंशी, केशव सूर्यवंशी, प्राध्यापक मदन पाटील, सतीश आर पाटील, दत्ता पाटील छावा, कांबळे प्रतीक, नितीन बिरादार, बालाजी भोसले, सचिन पाटील दापकेकर, रणजित माळेगाव, भोसले प्रवीण, संदीप पाटील, पिंटू बिरादार, सतीश पाटील हिपळणारी, सुनील वाघमारे, विजय पाटील, राजकुमार माने, संभाजी ब्रिगेड, गिरीश सूर्यवंशी, प्रशांत जगताप, गिरीश सूर्यवंशी, परदीप बिरादार, विशाल दाडगे, बाजीराव पाटोदे, ऋषिकेश पाटील, दीपक मोरे, मनोहर पाटील, विकास भांडे, आशिष हुरुसनाळे उपस्थित होते.